तळेगाव शहराच्या मध्यवर्ती नवनाथ फाळके यांच्या रस्त्याची गाडी आहे, ज्या रसाच्या ऊसाची आवीट गोड चाखायला समस्त तळेगावकर सातत्याने येत असतात.
तू बोलतो, बोल बोल. हां, तू बोल. हां, आम्ही ते आलो होतो बँकेत, येताना रसाची गाडी दिसली, रस घेतला, एकदम उत्तम रस होता.
20 रुपयाचा एकदम मस्त होता.
मस्त क्वालिटी छान आहे आणि गिऱ्हाईक हँडलिंग करण्याची किंवा बोलण्याची पद्धत पण त्यांची छान आहे.
माझे नाव खरमाटे पांडुरंग भानुदास. मी डेली यांच्या स्टॉलवर रस पिण्यासाठी येतो. त्याचं कारण आहे की डेली ते फ्रेश रस काढून देतात आणि त्याची स्वच्छता खूप चांगली असते, त्यामुळे आम्ही डेली इथं रस पिण्यासाठी येतो.
माझं नाव नवनाथ फाळके. माझा हा व्यवसाय 8 वर्ष झाले इथंच या जागेवरती चालू आहे आणि आपल्या रस काढायची वेगळीच थोडीशी पद्धत आहे आणि मी त्यामध्ये लिंबू, अद्रक, पायनॅपल आणि 20 रुपये प्रमाणेच विकतो आहे, असं काही जास्त रेट पण नाही घेत.
नमस्कार, मी प्रांजली सर्वेश पिंगळे. मी या काकांकडे नेहमी रस प्यायला येते. हा गावरान ऊसाचा रस पिल्यासारखा वाटतो, गोड आहे, छान आहे. आम्हाला हा माझा मुलगा आहे, याला नेहमी हा इथे आला की रस पिल्याशिवाय जात नाही. याला पण हा रस खूप आवडतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.